नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषिभूषण बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या पंचवीस वर्षापासून शेवग्याची शेती करत आहे. तर आता जून जुलै सुरू होत आहे, आता मे महिना आहे आणि अनेक शेतकऱ्यांना शेवगा लागवड करायची आहे. बहुतेक शेतकऱ्यांच्या जे फोन येतात, काही आमच्या शेतीला भेट भेट देतात आणि सगळ्यांचा एकच प्रश्न असतो की जर शेवग्यापासून आम्हाला पहिल्या सहा महिन्यामध्ये चांगलं विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर त्याची लागवडीची पूर्वतयारी कशी केली पाहिजे, म्हणजे शेवगा लागवड करताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, लागवडीची पूर्वतयारी कशी केली पाहिजे की जेणेकरून आमचे झाडं चांगले डेव्हलप होतील आणि पहिल्या सहा महिन्यात आम्हाला त्यापासून चांगला नफा मिळेल किंवा फायदा होईल. तर शेतकरी बंधूंनो, शेवग्याची जी लागवडीची पद्धत आहे, जी आम्ही Marale Shevga Farmने गेल्या पंचवीस वर्षापासून लागवडीची एक सोपी आणि सुटसुटीत पद्धत तयार केलेली आहे की ज्या पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता आणि त्यापासून पहिल्या सहा महिन्यामध्येच चांगलं उत्पादन मिळवू शकता. तर त्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधू, शेवगा लागवडीसाठी आता हा मेचा पहिला आठवडा आहे. तर शेवगा लागवड ज्यांना ज्यांना करायची त्या शेतकऱ्यांनी काय करायचं की पहिलं आपली जी पूर्वी आपण पिकं घेतली असतील त्या पिकांमध्ये काढल्यानंतर त्यामध्ये नांगरट करून घ्या. एका खोल नांगरट करा. खोल नांगरट केल्यानंतर रोटावेटर मारून जमीन प्लेन करून घ्या आणि लागवडीच्या अंतरानुसार म्हणजे तुमच्या जमिनीच्या प्रतीनुसार लागवडीचे अंतर घ्यायचे आहे. आता जर खूप काळी जमीन आहे, ज्या ठिकाणी दहा पंधरा फुटापर्यंत काळी माती आहे, तर अशा ठिकाणी जे शेवगा लागवडीचं अंतर येतं तर ते बारा बाय सहा किंवा बारा बाय सात असं अंतर घ्या. ज्या ठिकाणी मध्यम जमीन आहे, एक दोन फुटापर्यंत काळी माती आहे किंवा तांबडी माती आहे किंवा पांढरी माती आहे, त्याच्या खाली मुरुम आहे, तर अशा ठिकाणी दहा बाय सहा फूट अंतर घ्या. एक एकरमध्ये सातशे झाडं बसतात. आणि ज्या जमिनी खूपच खडकाळ आहे, मुरमाड आहे, तर अशा ठिकाणी जी लागवड आपल्याला करायची जर असेल तर त्या ठिकाणी दहा बाय पाच अंतर घेतलं तरी चालेल, एकरी नऊशे झाडं बसतील, किंवा आठ बाय सहा घेतलं तरी एकरी नऊशे झाडं बसतील. तर अशा पद्धतीने हे लागवडीचे अंतर झाले. आता रोटावेटर मारल्यानंतर जमीन प्लेन करून घ्या. आणि हे जे आता आपण अंतर सांगितलं, तुमच्याकडे जी जमीन आहे त्या जमिनीच्या प्रतीनुसार हे अंतर झालेले आहे, तर तुमच्याकडे कोणत्या क्वालिटीची जमीन आहे याचा अभ्यास करून तुम्हाला हे जे दोन तीन अंतर मी सांगितले की बारा बाय सहा किंवा दहा बाय सहा किंवा दहा बाय पाच किंवा आठ बाय सहा, हे तीन चार अंतर आहेत. तर आपल्याकडे जमीन कोणत्या प्रतीची आहे त्याचा विचार करून हे अंतर निवडा. आणि अंतर निवडल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे, ज्या ठिकाणी आपल्याला लागवड करायची तर अशा अंतरावरती, म्हणजे उदाहरणार्थ जर घ्यायचं झालं तर मध्यम जमीन असेल तर दहा बाय सहावरती लागवड करायची. तर अशा ठिकाणी तुम्ही पहिला सर्वप्रथम जे आहे ते ड्रीप टाकून घ्या. ज्यांना ठिबक सिंचन बसवायचे आहे त्यांनी डीप दहा दहा फुटाचे अंतर करून सहा सहा फुटावरती त्याला दोन गल्लीमध्ये ओळीतलं अंतर जे आहे ते दहा फूट घ्या आणि दोन झाडात आपल्याला सहा फूट किंवा अंतर ठेवायचं, तर अशा ठिकाणी तुम्ही ड्रिपर लावून घ्या. आणि त्यानंतर त्या ज्या ठिकाणी आपल्याला झाड लागवायचे त्या ठिकाणी साधं ज्या वेळेला आपण नांगरट आणि रोटावेट करतो तर जमीन पूर्णतः भुसभुशीत झालेली असते आणि भुसभुशीत झाल्यामुळे साधं पावड्याच्या साहाय्याने जेवढं उकरेल, म्हणजे एक फूट किंवा एक बाय एकचा खड्डा जरी तुम्ही घेतला किंवा पावड्याने जेवढं उकरेल तेवढं करून ती माती वेगळी करून त्या मातीमध्ये जर आपण साधारणतः साधारणपणे अर्धा गमिले शेणखत, त्यामध्ये शंभर ग्रॅम निंबोळी पावडर आणि शंभर ग्रॅम सुपर फॉस्फेट हे मिक्सर खतं टाकायचे आहे. त्याबरोबर जर तुमच्याकडं शेणखतामध्ये उन्हीचा प्रॉब्लेम असेल तर एक चार ते पाच ग्रॅम पर्यंत जे आहे फोरेट, ज्याला आपण थायमेट म्हणतो, ते त्याच्यामध्ये टाकून ते सगळं मिक्स करून पुन्हा आपल्याला जमीन लेव्हल प्रमाणे तो खड्डा भरून घ्यायचा आहे. आणि साधारणतः ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी अगदी सुरुवातीला मे मध्ये पाणी असेल तर मे मध्ये लागवड केली चालेल, पण ज्यांच्याकडे पाणी नाही त्यांनी एक पाऊस होऊ द्या आणि एक पाऊस झाल्यानंतर तुम्ही पहिले सर्वप्रथम ड्रिपनी ज्या ठिकाणी आपल्याला लागवड करायची त्या ठिकाणचा जो भाग आहे तो एक दिवस एक दोन तास ड्रिप चालू ओला करून घ्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये रोपांची लागवड करा. तर अशा पद्धतीने आपल्याला शेवगा लागवडीची पूर्वतयारी करता येते. आणि पूर्वतयारी जर व्यवस्थित पद्धतीने केली असेल, पूर्वतयारीसाठी पहिले जे झाडाचं झाड वाढतं तर ते स्वतःची वाढ करण्यासाठी त्याला खतांची फार गरज आहे, म्हणजे त्याचे अन्नद्रव्याची गरज आहे. म्हणून आपण ही जी खत मात्रा देतो तर ही खत मात्रा दिल्यानंतर झाड स्वतः पहिलं डेव्हलप होतं आणि स्वतः जेव्हा ते सक्षम झालं की मग पहिल्या सहा महिन्यामध्ये ते चांगलं उत्पादन येतं. तर अशा पद्धतीने जर आपण पूर्वतयारी केली, आधी अगोदर जर चांगली पूर्वतयारी केली, मी सांगितल्या पद्धतीने पूर्वतयारी केली तर आपल्याला पहिल्या सहा महिन्यात प्रति झाड पंधरा ते वीस किलोचं उत्पादन आपल्याला मिळत होतं. म्हणजे प्रति एकर साधारणपणे पहिल्या सहा महिन्यात सात ते आठ टन उत्पादन आपल्याला मिळत होतं. आणि सरासरी त्याला मार्केटमध्ये शेवग्याचे जे बाजार असतात, तुम्हाला माहिती आहे की शेवग्याचे बाजार हे तीस चाळीस रुपये, पन्नास साठ ते दीडशे रुपये किलोपर्यंत असतात. पण सरासरी पहिल्या वर्षी आपण असं गृहीत धरलं का सरासरी आपण तीस रुपये किलोचे जरी तुम्हाला बाजारभाव मिळाले मिळाले कोणत्याही मार्केटला तुम्ही विकला सरासरी तीस रुपये बाजार जरी मिळाले तर तरी आणि सातशे झाडांचा जर विचार केला तर तीन सात एकवीस म्हणजे प्रत्येक झाडापासून आपल्याला दहा किलोचं उत्पादन जरी मिळालं तर सात ते आठ टनाचं उत्पादन मिळतं, तीस रुपये बाजार जरी मिळाला तर दोन ते अडीच लाख रुपये पहिल्या वर्षामध्ये शेवग्यापासून आपल्याला मिळतात. आणि हे ज्या वेळेला झाड डेव्हलप होईल त्यावेळेलाच आपल्याला उत्पादन येतं. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं गणित असं आहे की पहिल्या सहा महिन्यामध्ये झाड मजबूत झालं पाहिजे. म्हणजे जर तुमचं झाड स्ट्रॉंग झालं नाही, मजबूत झालं नाही, तर त्याच्यावरती जे लागणारा माल आहे तो कमी प्रमाणात लागेल, म्हणजे तो वजन देणार नाही. म्हणजे झाडाला तर शेंगा सहा महिन्यामध्ये लागतील पण झाडच सक्षम नसल्यामुळे तो पाच किलो सात किलो लोड पकडे. आणि म्हणून दहा पंधरा किलो वीस किलोपर्यंत जर आपल्याला लोड पकडायचा असेल तर त्यासाठी आपलं झाड स्ट्रॉंग बनवणं महत्त्वाचं आहे. म्हणून त्याची पूर्वतयारी करणं, लागवडीची पूर्वतयारी जी आहे ती उत्तमरित्या जर आपण केली तर पहिल्या सहा महिन्यामध्ये झाड एकदम मजबूत तयार होतं आणि मजबूत झाल्यानंतर त्याच्यावरती विक्रमी उत्पादन आपल्याला घेतात. म्हणजे पहिल्या सहा महिन्यामध्ये अगदी वीस किलो उत्पादन जरी मिळालं तरी त्यापासून दोन अडीच लाख रुपयाचं उत्पादन मिळतं. म्हणजे लागवडीचा खर्च जाऊन साधारणतः पहिल्या वर्षी एक ते दीड लाख रुपये आपल्याला नफ्यामध्ये राहतात. आणि हे जे रहस्य, हे रहस्य हे जर टेक्नॉलॉजी आपण वापरली, हे शेवगा शेतीचं यशस्वी होण्याचं हे गुपित आहेत.
आणि हे गुपितं जर तुम्ही चांगल्या पद्धतीने समजून घेतले आणि त्या पद्धतीने त्याची पूर्वतयारी केली, त्यासाठी रोहित एक सारखा जी व्हरायटी याची जर लागवड केली तर लॉंग टाईमपर्यंत दहा बारा वर्षापर्यंत उत्पादन मिळतं. आणि रोहित एक वाणाचा आमचा आता पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. पंचवीस वर्षापासून रोहित एक व्हरायटी आमच्याकडे आहे. या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे असं आहे की आता जर इथं झाड तुम्ही बघत असाल तर आता मे महिना आहे, मे मध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वातावरणामध्ये आता बेचाळीस डिग्री तापमान चालू आहे. पण शेंगा जर बघितलं तुम्ही ग्रीन हिरवी आहेत, म्हणजे तापमानाचा किती हाय टेम्परेचर झाला तरी शेंग जी आहे हिचं ग्रीन परत सोडत नाही. त्याच्यानंतर ही दुष्काळाला सहनशील आहे, म्हणजे पाऊस नसेल, तुमच्याकडे पाणी फार कमी असेल तरी हे उत्पादन देतात. आता बघा इकडे बघा, हे सगळं शेंगा शेंगा आहे. म्हणजे आता मेचा पहिला आठवडा आणि हे नोव्हेंबर प-, पासून हा प्लॉट चालू आहे आणि अजून हा अगदी जुलैपर्यंत शेंगा चालतील. म्हणजे रोहित एक जी व्हरायटी लागवडीपासून सहा महिन्यात सुरू होते, वर्षामध्ये याचे दोन बहार आहे, नोव्हेंबर ते फेब्रुवारी, मार्च ते जून, म्हणजे प्रत्येक बहाराला पंधरा पंधरा किलो उत्पादन जरी कमीत कमी पकडलं तर वर्षामध्ये तीस किलोचं उत्पादन होतं. काही ठिकाणी ते पन्नास किलो प्रति झाड जातं. तर सरासरी तीस रुपये जरी आपण बाजारभाव धरला आणि वर, म, म, तीस, तीस रुपये किलोचा बाजारभाव आणि झाडाला तीस किलो जर म्हटलं ते नऊशे रुपयाचे एक झाड होतं. आणि म्हणून वर्षामध्ये चांगले जर उत्पादन केलं तर दुसऱ्या वर्षापासून आता अडीच तीन लाख ते चार लाखापर्यंत इकडे उत्पादन शेतकऱ्यांना मिळालेले आहे. पण सर्वसाधारणपणे अं, चांगला वाणची निवड म्हणजे रोहित एक सारख्या वाणाची जर आपण निवड केली, रोहित एक वैशिष्ट्य आहे की सगळ्या झाडांना सारख्या शेंगा. आता तुम्ही हे झाडं जरी इथे बघितलं तर प्रत्येक झाडाला सारख्या शेंगा आहे, म्हणजे सारखं वजन मिळतं. सारखं वजन मिळतं की आपलं टनेज वाढतं आणि टनेज वाढलं की आपल्याला दोन पैसे अधिक प्रमाणात मिळतात. तर शेतकरी म्हणून आजचा विषय इतकाच होता की अनेक शेतकऱ्यांनी इथे भेट दिली, आमच्या Marale Shevga Farmला भेट दिली आणि अनेक शेतकरी फोनवरून संपर्क करतात आणि प्रत्येकालाच फोनवरून सगळीच माहिती देणं काही शक्य होत नाही. म्हणून हा आजचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे की जून जुलैमध्ये लागवडी करण्यासाठी आणि त्यापासून चांगलं उत्पन्न वि-, विक्रमी उत्पादन घेण्यासाठी शेवगा लागवडीची पूर्वतयारी कशा पद्धतीने केली पाहिजे याविषयीची आज आपण माहिती घेतली आहे. ज्या शेतकरी बांधवांना शेवगा लागवड करायची असेल तर आमची रोहित एक व्हरायटी आहे जी विक्रमी उत्पादन देणार आहे, त्याच्यामध्ये चव चांगली आहे, स्वाद चांगला आहे, कलर चांगला आहे, लाईफ चांगली आहे. या सगळ्याच गोष्टी यामध्ये ना गेल्या पंचवीस वर्षात आमचा या वाणाचा अनुभव आहे. ज्यांना लागवड करते त्यांनी आमच्याशी संपर्क करा, त्याची रोपं आमच्याकडे मिळतात. लोकांसाठी आम्ही जून जुलैच्या लागवडीसाठी रोपांची आता बुकिंग सुरू केलेले आहे. ज्यांना लागवड करायची त्यांनी आमच्या खालील नंबर संपर्क करून ॲडव्हान्स बुकिंग करा आणि आमच्या मार्गदर्शन पण घ्या. आजचा विषय एवढाच. नमस्कार, धन्यवाद.